पुरंदर तालुक्यातील नीरा येथे काल पोलिसांनी बेशिस्त पार्किंग आणि अतिक्रमणावर कारवाई केली आणि आज याच कारवाईवर काही संघटनांनी आक्षेप देखील घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता की या बाजूला जे पार्किंगची सुविधा काल आहे ती काल पोलिसांनी कारवाई केली होती, मात्र तरी देखील आज सकाळपासूनच या ठिकाणी बेशिस्त पार्किंग आपल्याला पाहायला मिळते. कोणीही व्यक्ती चांगल्या पद्धतीने पार्किंग करत नाही किंवा रस्त्यावर गाड्या लावल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आपल्याबरोबर नीरा येथील सामाजिक कार्यकर्ते सचिन मोरे आहेत. नक्की त्यांचं या कारवाईबाबत काय म्हणणं आहे हे देखील आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल सचिनजी, काल पोलिसांनी कारवाई केली मात्र या कारवाईवर तुम्ही आक्षेप घेतलेला आहे. खरं तर चांगली कारवाई असं देखील म्हणताय आणि दुसरीकडे ही कारवाई आक्षेपार्ह आहे असं देखील म्हणताय. नक्की याच्या पाठीमागचं कारण काय?
खूप चांगला प्रश्न विचारला राहुलजी तुम्ही. मुळात प्रॉब्लेम काय आहे, मुळात जाणं गरजेचं आहे साहेब, की आज तुम्ही जे पार्किंग झोन डिक्लेअर करणं गरजेचं होतं, आरक्षित जागा ठेवणं फोर व्हीलरसाठी गरजेचं आहे आणि त्या आरक्षित जागा नसल्यामुळे आणि आपला पार्किंग बेल्ट नसल्यामुळे इतकी म्हणजे पार्किंगला लावायला जागा गाडी नाही उपलब्ध, तर नीरा ग्रामपंचायतने आपल्याला एक फोर व्हीलरसाठी कुठंतरी पार्किंग उपलब्ध करून देणं गरजेचं आहे, जेणेकरून आमची दंडात्मक कारवाई वाचली असती. परंतु या ठिकाणी आपल्याला पार्किंग करणं, पार्किंग बेल्ट तयार करणं गरजेचं होतं. तसं केलेली कारवाई योग्य आहे, ती कशा पद्धतीने योग्य आहे की 18 वर्षाखालील मुले गाडी चालवत आहेत, ॲक्सिडेंट होऊ शकतात, त्या दगू शकतात. तर RTO नियमाचं जे उल्लंघन केले त्याच्यावर कारवाई केल्याबद्दल मी दीपक वाकचौरे साहेबांचं किंवा पुजारी साहेबांचं अभिनंदन करतो, परंतु ह्या गोष्टी होणं गरजेचं होतं ते आम्हाला वाटतं. दुसरी गोष्ट, माझा असा मुद्दा होता साहेब की नीरा वाईन्स जे आहे तिथं दिवसा ढवळ्या दारू पीत बसतात लोक खुलेआम, तर त्यांच्यावरही तिथं दंडात्मक कारवाई करणं गरजेचं आहे, जेणेकरून ते पुन्हा त्या ठिकाणी दारू पिणार नाहीत. तिसरी गोष्ट, मला इथे एक मुद्दा नमूद करायचा आहे की आपल्या गावातील आजपर्यंतच्या ज्या चोऱ्या झालेल्या आहेत त्याही उघडकीस येणं गरजेचं आहे, जेणेकरून पोलीस यंत्रणेवरला विश्वास वाढेल आणि जास्तीत जास्त लोक तुमच्या अशी चांगलं काम करण्यासाठी आमच्यासारखे सामाजिक कार्यकर्ते मदत करतील. परंतु आपल्याला ते कुठलीही गोष्ट दिसत नाही. पहिली गोष्ट PW वरती माझा आक्षेप आहे की पोलिसांनी त्याच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे की तुम्ही पार्किंग झोन का डिक्लेअर करत नाही, किंवा नीरा ग्रामपंचायतीची ही जबाबदारी आहे की पार्किंग झोन पहिलं डिक्लेअर करणं गरजेचं होतं आणि त्यानंतर ह्या कारवाई केल्या असत्या तरी आम्हाला त्याच्याबद्दल दुःख वाटलं नसतं.
काल जी पोलिसांनी पार्किंगच्या बाबतीत जी कारवाई केली त्याबद्दल पोलिसांचं सर्वप्रथम मी आभार मानतो. परंतु त्यांनी आता हे बघा तुम्ही साईडला पट्टे नाहीत लोहाच्या आणि भरपूर लोकांच्या तक्रारीत की साईडला पट्टे नाही तर गाडी लावणार कशी? पॉलिकेमचं तुम्ही जर आता जाऊन बघितलं ॲसिडचे जे जे टँकर आहेत त्याच्यावर तुम्ही काय कारवाई करताय? तिथं त्या इथं मंदिरापाशी टँकर लागलेले असतात, वाहतुकीचा रोड आहे नीरा बारामती रोड, तिथं एक ॲक्सिडेंट होईल, एखादं खूप मोठी तिथं दुर्घटना घडेल. ॲसिडचं टँकर एवढं वाहतं तिथं पोलिसांचं दुर्लक्ष का? आणि सर्वसामान्य माणसांच्यावर तुम्ही बडगा उगारता. तसं काल त्या ठिकाणी जर त्यांनी ते तत्परता दाखवली असती तर आणखीन बरं वाटलं असतं. कारण तिथं जाऊन तुम्ही बघा, तिथं बी पार्किंगची ह्याची फार वाईट परिस्थिती आहे. त्याबद्दल पोलिसांनी तिकडे बी थोडंसं लक्ष द्यावं असं मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो. आणि जेवढ्या लवकर तुम्हाला होता येईल एवढ्या लवकर हे पांढरे पट्टे मारा आणि फुटपाथचा एक विषय काहीतरी तुम्ही मिटावला पाहिजे असं माझं म्हणणं आहे भाऊ, की लोकांना चालायला ह्याला अडथळे होतात, अडचणी येतात, बेशिस्तपणे लोक बी गाड्या इकडे तिकडे लावतात. त्याबद्दल बी मी त्या लोकांना आव्हान करू इच्छितो की बाबा प्रत्येकाने आपापली गाडी कशी व्यवस्थित लावता येईल हे ते आपापले प्रत्येकाने जबाबदारी घेणं गरजेचं आहे. सगळेच काही पोलिसांच्यावर ढकलून बी उपयोग नाही, आपण बी स्वतः स्वतःची गाडी व्यवस्थित लावली पाहिजे. इथं जी महाराष्ट्र बँक आहे त्याची पार्किंगची अजिबात सोय नाही आणि जास्त करून इथं बँकेत ह्याच्यात लोक येतात, त्याच्यामुळे गाड्या कशा बी असं म्हणजे चुकीच्या ठिकाणी लावल्या जातात. त्याबद्दल एक माझी विनंती किंवा ती बँकेचं एक बघा किंवा त्यांचं पार्किंगची कुठेतरी सोय केली पाहिजे.
नीरा ग्रामपंचायतने वृक्षारोपण केलं, चांगली गोष्ट आहे, परंतु वृक्षारोपण करत असताना या ठिकाणी आपण पाहू शकता की या लाईटीचे जे खांब गेलेत आणि तिथं ते झाड लागलेलं आहे आणि हे तर सकाळ सकाळ 100-200 लोक चहा प्यायला येतात. कदाचित ह्या झाडाला हात लागल्यानंतर पावसाळ्यात करंट वगैरे लागला तर ह्याची जबाबदारी कोण घेणार? म्हणजे वृक्ष लावताना सुद्धा सुरक्षित लावणं गरजेचं होतं, परंतु ते इथं आपल्याला नीरा ग्रामपंचायतचा निष्काळजीपणा दिसून येत आहे साहेब. आणि दुसरी गोष्ट, लवकरात लवकर दारू पिणारे असतील किंवा अवैध धंदे जे चाललेत निरेत, मटका जुगार याच्यावरही तितपत जे काल तुम्ही वर्दीची खाकीची जी ताकद दाखवली त्याच पद्धतीने त्यातही तुम्ही दाखवताल अशी मी अपेक्षा बाळगतो. आणि नीरा ग्रामपंचायत पोलीस स्टेशनला बाहेरील बाजूस CCTV कॅमेरे लावणं गरजेचे आहेत, तेही कॅमेरे लावले पाहिजेत त्यांनी. आणि जर अवैध दारूधंदे जर गावात चालत असतील तर त्याच्यावर असणाऱ्या अधिकाऱ्यांना कोण निलंबित करणार? हा लायसन नाही, आमची नंबर प्लेट गलत आहे किंवा आमच्या काळ्या काचा आहेत, ह्याच्यावर तुम्ही कारवाई करा, परंतु पार्किंग झोनवर तुम्ही कारवाई करताय, पण पार्किंग झोन डिक्लेअर कोण करणार असा माझा आक्षेप आहे साहेब. आणि त्याच्यासाठी PW खात्यावर पोलिसांनी कारवाई करावी अशी माझी मागणी आहे.
PWD खात्यावर किंवा नीरा ग्रामपंचायतीने या ठिकाणी पार्किंग झोन पट्टे आखलेले नाहीत, त्यामुळे कुठं पार्किंग करायचं आणि कुठं नाही याबाबत लोकांमध्ये संभ्रम आहे असं त्यांचं म्हणतात. आणि ग्रामपंचायतीने याकडे लक्ष द्यावं अशी मागणी आता नीरा ग्रामस्थांकडून होते. न्यूज मराठीसाठी राहुल शिंदे, नीरा.